मी बनवलेला हा पदार्थ आपण फक्त कार्यक्रमामध्येच याचा स्वाद घेतो. अशा पद्धतीने तुम्ही पण घरी बनवून बघा, खूप टेस्टी आणि उत्तम होतो. तुम्ही एकदा बनवला तर परत परत बनवाल. त्यासाठी मी इथे अननस घेतलेला आहे. अननसाचे गोल चकत्या करून त्यामधील कठीण भाग काढून घ्यायचा. तसेच काटे काढून त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. बारीक रवा एक वाटी, साखर एक वाटी, पाऊण वाटी तूप, पाऊण वाटी अननस, काजू, बदाम. सगळ्यात पहिला आपल्याला एका पातेल्यात एक वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी घालायचे आहे. तसेच त्यामध्ये एक वाटी साखर घालायची आणि चमच्याने हलवून घ्यायचं. साखर विरघळली की त्यामध्ये अननसाचे बारीक तुकडे घालायचे आणि चार ते पाच मिनिटे बारीक गॅसवर उकळवून घ्यायचं. हे साखर आणि अननसाचे पाणी उकळेपर्यंत आता आपण रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये पाऊण वाटी तूप घालायचं. तुपामध्ये काजू हलकंसं तळून घ्यायचं. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बदामसुद्धा हलकेसे तळून घ्यायचे. काजू आणि बदाम तुम्ही आवडीनुसार घालायचं आहे. दुसऱ्या गॅसवर असं अननसाचे पाणी उकळायला ठेवायचं. आता त्याच तुपामध्ये रवा घालून बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. रवा वरचेवर हलवत राहायचं आहे, कारण तो करपला नाही पाहिजे. तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता त्यामध्ये अगदी किंचित खायचा पिवळा रंग घालायचा आहे. रंग आपल्या आवडीनुसार घालायचा आहे, नाही घातला तरी चालेल. इकडे तुम्ही पाहू शकता रवासुद्धा छान भाजत आला आहे. आता त्यामध्ये काजू बदाम घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. रवा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये उकळी आलेले साखर, अननसाचे पाणी घालायचे. आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं.
नंतर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे वाफ देऊन घ्यायची. दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून परत हलवून घ्यायचं. तयार झाला आहे आपला पायनॅपल शिरा. अशा प्रकारे पायनॅपल शिरा तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझी ही पायनॅपलची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवा व आवडल्यास शेअर करा व व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. त्याचप्रमाणे माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.